महिलांचा मान सन्मान व त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याला उजाळा मिळावा म्हणून आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर महिला दिन साजरा केला जातो मात्र आजही ग्रामीण आदिवासी भागात महिलांच्या या दिनाची माहिती नसल्याने ग्रामीण भागात हे दिवस साजरे होत नाही महिलांना या दिनाची माहिती व्हावी म्हणून युवा काँग्रेस जिल्हा महिला समन्वयक शीतलताई महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जामले गावातील बचत गटातील महिलांच्या वतीने गावात काल महिला दिन साजरा करण्यात आला कळवण तालुक्यातील जामले, जामले ह गावात बचत गटातील महिला एकत्र येत महिला दिन साजरा केला आहे या कार्यक्रमात बचत गटातील महिलांची रांगोळी स्पर्धा घेण्यात आली यावेळी महिलांनी विविध पोशाख परिधान करून लेझिम नृत्य त्याच्यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले रांगोळी स्पर्धेत सहभागी महिलांमधून अंजली भोय गीता वाघ सोनाली भानसे मनीषा गायकवाड मनीषा बंगाल भारती ठाकरे यांना उत्कृष्ट रांगोळीसाठी सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव सुमित्राताई बहिरम या होत्या तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य अंबादास गायकवाड योगेश गायकवाड युवा काँग्रेस जिल्हा सरचिटणीस हे होते प्रमुख उपस्थिती सविता बागुल सरपंच काशीनाथ वाघ गोपाळ वाघ वसंत भानसे पुंडलिक दळवी गुलाब गायकवाड रंगनाथ गायकवाड शिक्षक विश्वनाथ गावित वैशाली महाजन ग्रामसेवक सविता बागुल महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी पुनत खोरे कळवण आठ मार्च हा जागतिक महिला दिन आपण बघतोय म्हणजे शहरी व इतर भाग ठिकाणी भरपूर उत्साहात महिला दिन साजरा होतोय पण खेडोपाडे हे महिलांना काम आणि याच्यातून वेळ नसतो त्याच्यामुळं मग आम्ही आपल्या काँग्रेसच्या महासचिव सुमित्राताई ताई दीपालीताई दीपाली युवा नेता यांच्या अध्यक्षेखाली मला त्यांनी सांगण्यात आले की महिलांसाठी तुम्ही काहीतरी खेडोपाडी हे संदेश पोहोचवा की महिला दिन साजरे करा त्याच्यातून महिलांमध्ये अनेक आता तुम्ही बघितलं अनेक कलावंत आहेत महिलांमध्ये कोणी गायिका आहे उत्कृष्ट असं काम केलं आहे सर्व म्हणजे आपण बघितलेले आहेत सर्व काही गोष्टी कोणी भाषण दिलेल्या आहे चांगल्या प्रकारे कोणी हे सादर करण्यात आलेले आहे आपली संस्कृती आदिवासी संस्कृती सादर करण्यात आलेली आहे म्हणून महिलांसाठी न याच्यानंतर असाच महिलांचा सहभाग राहिला तर मी महिलांसाठी याच्यापेक्षाही चांगलं काम करेल व महिलांसाठी जे योग्य यो, योग्य जे कार्य करण्यात येईल ती महिलांसाठी मी करत राहील प्रामुख्याने महिलांसाठी माझा हा संदेश आहे चूल मूल हे तर आपलं संसारिक एक भाग आहे पण शिक्षण व बाहेर पडणे आणि सगळ्यात आज आपण बघतोय इंदिराजी गांधी सावित्रीबाई फुले यांनी पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून काम करण्यात आलेले म्हणून मी महिलांना एवढं सांगेल का आपण खेडेगावात जरी राहतोय तरी आपण सर्व गोष्टीत सहभाग व्हायला पाहिजे व सर्व याच्यात सहभागी होऊन चांगल्या प्रकारे काम करायला पाहिजे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.